नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, पतीची प्रगती होत नसेल किंवा घरात किंवा पत्नीचे किंवा मुलांचे किंवा घरात कोणाचे तरी आर्थिक नुकसान होत असेल तर घरातल्या महिलांनी रोज करावा हा एक उपाय. यामुळे महिलांच्या पतीची प्रगती होईल किंवा महिलांनी केले तर त्यांच्या मुलांची किंवा घरातील इतर व्यक्तींची प्रगती नक्कीच होईल. आर्थिक नुकसान जर झाले असेल तर आर्थिक स्थिती बळकट होईल, मजबूत होईल, घरात आपल्या बरकत होऊ लागेल, सुखसमृद्धी येऊ लागेल आणि हा उपाय 100% लाभ देणारा आहे. तुम्हाला यामुळे 100% लाभ मिळणार आहे. फक्त घरातल्या महिलांनीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही ती कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानातून नवीन घ्यायची आहे. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. तुम्हाला नवीन एक सुपारी घेऊन यायची आहे. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी सकाळी असो वा संध्याकाळी तुम्ही ही सुपारी आपल्या देवघरात ठेवायची आहे. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षद, फुले असतील तर फुले लावून, अगरबत्ती लावून त्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर त्या सुपारीच्या जवळ, म्हणजे सुपारी जर समोर ठेवले असेल तर सुपारी कडे बघत आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र तुम्हाला 21 वेळेस त्या सुपारीकडे पाहत बोलायचा आहे. नंतर ती सुपारी तेथून उचलायची आहे आणि एखाद्या सफेद रंगाच्या कापडामध्ये आपल्याला कापडाचा तुकडा घ्यायचा आहे सफेद रंगाचा, त्यामध्ये ती सुपारी आपल्याला बांधायची आहे आणि सुपारी बांधून झाल्यानंतर ती तुम्हाला घराच्या मुख्य दारात लावायची आहे. घराच्या दाराच्या मुख्य वरच्या बाजूला उजव्या किंवा डाव्या साईडला कोणत्याही बाजूला आपण ती सुपारी बांधायची आहे. मात्र लक्षात घ्या, वरच्याच साईडला बांधायची आहे आणि आतल्या बाजूनी बांधायची आहे, आतून बांधायची आहे, म्हणजे बाहेरून कोणाला ती दिसणार नाही. तुम्ही तिथे खिळा लावून देखील तिथे लटकवू शकता, बांधू शकता. यामुळे तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी नांदू लागेल, शांती नांदू लागेल. हा उपाय महिलांनीच अवश्य करावा. माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.